नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. पारनेर तालुक्यातील रांजणगांव मशीद येथे दरोडा प्रकरणी सहा आरोपींना दोन लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्याची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. एवढंच नाही तर त्यांनी अधिकच्या चार गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी वसंतराव गणपत जवळे हे त्यांच्या राहत्या घरी झोपलेले असताना अनोळखी सहा व्यक्तींनी त्यांच्या खोलीचे लोखंडी दरवाजाची कडी उघडून आत प्रवेश करून या कुटुंबियांना लाकडी दांडक्यानं आणि कोयत्यानं मारहाण करून घरातील दोन लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख, इतर घरगुती साहित्य चोरी करून नेलं होतं. याबाबत सुपा पोलीस ठाण्यामध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दाखल गुन्ह्यानंतर कुटुंबियांकडून आरोपीचं वर्णन आणि आरोपीची गुन्हा करण्याची पद्धत यावरून हा आरोपी रेकॉर्डवरील रमेश भोसले असल्याचं निष्पन्न झालं आणि त्यांनी हा गुन्हा त्यांच्या इतर साथीदारासह केल्यानं हे सगळे आरोपी नगर पुणे रोडवरील हॉटेल संतोष जवळ येणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानं एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. या आरोपीचं नाव रमेश उर्फ मुकेश सीताराम भोसले असं असून त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं त्याच्या इतर साथीदारांसोबत हा गुन्हा केल्याचं कबूल केलंय. तर दिनेश भोसले, सागर भोसले, शशिकांत भोसले, वसीम भोसले, राहुल भोसले या सर्वांनी मिळून ही चोरी केल्याचं त्यानं कबूल केलं. त्यानंतर पथकानं उर्वरित आरोपी दिनेश भोसले, सागर भोसले, शशिकांत भोसले, वसीम भोसले, राहुल भोसले, पायल काळे या सर्वांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून एकूण चार गुन्हे उघडकीस आणलेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahmednagar.